नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आपल्याकडे वाल्याचे शेतकरी आले जे की आपल्या ग्रुपला जॉईंट आहे. तुम्ही मागच्या वर्षी का मग आज दोन वर्ष रोप नेलं होतं?
दोन वर्ष.
दोन वर्ष झाले दोन वर्ष झाले तुम्ही माझ्याकडून रोपं नेले ते, आज परत माझ्याकडून तुम्ही रोपं घ्यायला आलेले, बरोबर? आणि तुम्ही बोलले की आपल्याला बागेत चक्कर मारायचा माझ्या, तर या ठिकाणी तुम्हाला तर माहीतच आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार सोळाला आपण या बागेत लागवड केलेली. इकडे माझ्या भावाची पण बाग आहे. माझ्या बागेला आता आठ वर्ष होतील. सहावं पीक आपल्या या ठिकाणी झाडावर आपण आतापर्यंत घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचा आपला झाडावर आंब्यावर लागलेला आहे.
हां.
तर या इकडे आता समोर आपल्या झाडामध्ये तूट तुम्हाला दिसते का?
नाही.
आणि पिवळं वगैरे पडण्याचा प्रकार.
नाही.
आणि आता हा जो आपण माल बघतोय म्हणजे संपूर्ण झाडावर आपल्या माल लोड आहे. खाली तणनाशक वापरलेलं आहे आपण. या ठिकाणी तुम्हाला गवत दिसतंय का?
नाही. नाही.
आणि सगळे झाडं जवळपास आपले सारखे लोड आहे. तुमच्या बागेचं नियोजन माझ्याकडे, तर कधीपासून नियोजन तुमचं?
दोन वर्ष. दोन वर्ष.
दोन वर्ष झाले. तर यावर्षी तुम्हाला कसा रिझल्ट वाटला?
शंभर टक्के.
चांगला आहे ना?
हो.
आणि तुम्हाला काही शिल्लक खर्च दिला?
नाही.
तर आता तुमचा नंबर आहे आपण या व्हिडिओवर देऊ.
हो.
ज्यांचाही व्हिडिओ बनवतो मी अशा प्रत्येक शेतकऱ्याचा नंबर आपण या व्हिडिओमध्ये टाकलेला असतो, कारण कुणाची दिशाभूल किंवा कुणाची फसवणूक आपण करत नाही.
हो.
तर अशा पद्धतीचा आपल्या बागेवर माल लोड आहे सध्या, आणि शेंड्यापर्यंत माल लागलेला आहे, असं काही नाही. आपल्याकडे जंबेरी खुंटावर न्यू शेलार व्हर्जन जे मिळतंय आपली तीच बाग आणि तेच रोप आपण तयार करतो. तर तुम्ही बघा तणनाशक मारलेले लोक सांगता फळगळ फळगळ, बरोबर?
हां.
आता दोन पाच फळं तर खाली राहणारच आहे, कारण निसर्गात प्रॉब्लेम जर आला तर तुमची थोडीफार फळगळ होणारच आहे. आता शंभर टक्के काही फळं वर राहत पण नाही. तर अशा पद्धतीने झाड आपले लोड आहे. तुम्ही प्रत्येका म्हणजे आपण कुठेही फिरा, असं काही नाही की आपण माझ्या पद्धतीने तुम्हाला फिरवतोय, बरोबर?
हां.
तुम्हाला कसा वाटला माल?
माल भारी वाटला.
लोड आहे ना?
हम्म, लोड आहे एकदम.
हे बघा, पंधरा बाय पंधराची लागवड आहे आपल्या झाडाची.
हां.
आठ वर्ष आता पूर्ण होतील, तेवीस सप्टेंबरला आठ वर्ष पूर्ण होईल. सहा वेळेस आपण फळं घे, हे सहावं फळ आहे सध्या. त्या अशा पद्धतीने बागेवर माल आहे. तर तुमचं आपण नियोजन करत असताना तुम्हाला काही जास्त काम पण दिलं नाही आपण.
नाही.
खर्चही म्हणजे जो तुम्ही रेग्युलर करता तेवढाच खर्च आहे का शिल्लक आहे का?
नाही, शिल्लक नाही.
तुम्ही स्वतः माझ्याकडे आज दोन वर्षे पण आले होते, आजही आले तर तुम्हाला काही फरक वाटला का?
फरक वाटला ना बरंच, बरं चांगलाच फरक.
त्यावेळेस हे झाडं असेच होते.
हां.
हे खोडे बघा खाली,
हां.
म्हणजे तुम्हाला काही झाड खराब झाले असं काही आढळलं का?
नाही.
नाही.
तर जंबेरी खुंटावर न्यू शलर व्हर्जन आपल्या बागेत आहे. आपणही तेच रोपं बनवतो. आपल्या बागेवर या मातृवृक्षावरची काडी काढून आपण रोपं तयार करतो.
विशेष म्हणजे माल चोपडा आहे.
हा मालही चोपडा आहे आणि माल चांगला लागतो. मला सांगायचं काय आहे की आपण नैसर्गिक ताण जरी दिला तर झाडाला प्रत्येक वर्षी चांगल्या प्रकारे माल लोड होतो. आता यावर्षी तुम्ही बघितलं असेल अठ्ठावीस नोव्हेंबरला महाराष्ट्रभर पाऊस पडला, बागेत ताण तुटला. पण तुम्हाला वाटतं का या ठिकाणी बघून की ताण बसला नाही म्हणून?
नाही.
हे बघा तुम्ही, अशा प्रकारे माल लोड आहे. आता या इकडे समोर बघा, शेंड्यापर्यंत माल आहे, वर बघा ना तुम्ही.
डायरेक्ट संडेपर्यंत माल आहे. हो. हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन ब बगे ऑल नोटिफिकेशन बटन क्लिक करा, जेणेकरून असेच व्हिडिओ अशीच माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम बघायला मिळेल.
बुडापासून डायरेक्ट.